नमस्कार सगळ्यांना. उद्या आहे पोळा म्हणजेच पिठोरी अमावस्या. तर अमावस्या उद्या सकाळी 11 वाजून 56 मिनिटाने सुरू होणार आहे. परवा सकाळी म्हणजेच शनिवारी 11 वाजून 37 मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. पोळा सण शेतकऱ्यांसाठी खूप मोठा उत्साहाचा सण असतो. माझ्या खूप छान छान आठवणी आहे पोळ्या सणाच्या. पोळ्याच्या दिवशी वडील बंधाऱ्यामध्ये नेऊन बैलांना छान अशी अंघोळ घालायची. आम्ही छोट्या होतो ना, आम्ही पण वडिलांबरोबर जायचो आणि नारळाच्या काथ्याची जी घसणी असते ना, तिच्याने बैलांना छान असं घासून काढायचं. त्याच्यानंतर वडील एक असा गुलाबी रंग कालवायचे आणि काही छापे होते असे चक्राचे वगैरे, तर ते त्या बैलाच्या अंगावरती ते छापे मारायचे, काही पंजाचे छापे मारायचे ठिकठिकाणी. त्यानंतर चौरं म्हणून यायचं काहीतरी. आता खूप वर्ष झाले लग्न झाल्यापासून नाही कधी केलं, 28 वर्ष झाले. पण ते चौरे जे आहे ते बैलाच्या शिंगाला बांधले जायचे. घुंगरांच्या माळ्या, मोठे मोठे असे पितळाचे एकदम जड असे घुंगराची हे असायचे गळ्यात घालण्यासाठी. जे कलरफुल प्लास्टिकचे पेपर असतात ना, तेव्हा आम्ही बेगड म्हणायचो लहानपणी, बेगडं. तर त्या बैलांच्या शिंगांना ते बेगडं लावायचे, थोडे असे हवेमध्ये उडताना असे सोडायचे आणि मग ते बैल जेव्हा पळताना तर ते बेगड असे उडतात, तर ते खूप छान. आणि बैलांच्या पायामध्ये खाली चाळ बांधले जायचे, ते पण खूप हेवी होते, जड होते पितळाचे, मला आठवतं. तर ते बैलांच्या पायाला बांधले जायचे आणि घरी आई पुरणाचा स्वयंपाक करायची आणि मग 4-5 वाजेची वेळ झाली का वडील बैलांना घेऊन यायचे. आणि माझ्या माहेरी सिन्नरला ना पोळ्याच्या दिवशी बैलांची ना मिरवणूक निघते आणि मग सगळे जे पण शेतकरी लोक हे सगळे आपल्या बैलांना छान सजवून असं मिरवणुकीमध्ये घेऊन येतं. मग ते गल्लीमध्ये आपले घरचे बैल आले की आपल्या घरच्या बायकांनी पूजेचं ताट करून घेऊन जायचं. चावडी म्हणून एक एरिया आहे, भद्रकाली मातेचं मंदिर आहे, मग तिथे जाऊन घरच्या बायका आपापल्या बैलांना ओवाळतात, नारळ फोडतात आणि मग तिथे फोटो काढायचे बैलांबरोबर. बैलांना घरी आणायचं, मग त्यांना पुरणपोळ्या खाऊ घालायच्या गरम गरम. तर खूप छान पद्धतीने असा सण आम्ही साजरा करायचो. तर मला असं वाटतं की आपण सगळेजणं बैलांनी कष्ट केलेल्या शेतीतलं धान्य खातो, भले काही लोक शेतकरी नसतील तरी पण सुद्धा आपली जी भारतीय संस्कृती ती आपल्याला पशु पक्षी झाडं सगळ्यांवरच प्रेम करायला शिकवती. तर ज्या कोणाला मैत्रिणींना पॉसिबल आहे, जर कुठं बैलं असतील तुमच्या जवळपास तर त्यांना तुम्ही काही पण नैवेद्य, पुरणपोळीच करा असं नाही, पण काही पण नैवेद्य तुम्ही खाऊ घालू शकता. किंवा मग ॲटलिस्ट मातीचे 5 बैलं घेऊन या आणि त्यांची श्रद्धा भावनेने पूजा करा, असंच मी तुम्हाला सांगेल. कारण की माझ्या स्वतःच्या खूप छान छान आठवणी आहे पोळा सणाच्या. आणि ह्या वर्षीची शनी अमावस्या ही 2025ची शेवटची अमावस्या आहे. तर उद्या असलेल्या पोळा सणाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.